सोन्याचं पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? सोन्याचं पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? आळंदी वतना मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतना मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचं पिंपळ त्याला येवली येवली पाने, सोन्याचं पिंपळ त्याला येवली येवली पाने. समाधी घेतली नंदी पुढं ज्ञानोबाने, समाधी घेतली नंदी पुढं ज्ञानोबाने. सोन्याचं पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? सोन्याचं पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचं पिंपळ त्याला साखरीचे आळे, सोन्याचं पिंपळ त्याला साखरीचे आळे. बोले मुक्ताबाई आम्ही संन्याशाचे बाळे, बोले मुक्ताबाई आम्ही संन्याशाचे बाळे. सोन्याचं पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? सोन्याचं पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचं पिंपळ त्याला रेशमाचे दांडे, सोन्याचं पिंपळ त्याला रेशमाचे दांडे. ज्ञानाच्या पाठीवर मुक्ताबाई बाजी मांडे, ज्ञानाच्या पाठीवर मुक्ताबाई बाजी मांडे. सोन्याचं पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? सोन्याचं पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचं पिंपळ त्याला रेशमाचे गोंडे, सोन्याचं पिंपळ त्याला रेशमाचे गोंडे. ज्ञानोबा तुकोबानी लावले आळंदीला झेंडे, ज्ञानोबा तुकोबानी लावले आळंदीला झेंडे. सोन्याचं पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? सोन्याचं पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला.